झाडदारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu तालुक्यातील वालूर येथे वालूर बोरी रस्त्यावर असलेल्या श्रीकृष्ण मंदिरातील 70 वर्षीय वृद्ध दाम्पत्यास बेदम मारहाण करून अंगावरील सोन्याचे दागिने, दानपेटीतील रक्कम व वृद्धाजवळील रक्कम पळविण्यात आली. या मंदिराजवळ असलेल्या शेत आखाड्यावर संतोष आसाराम सोनवणे वय 24 वर्ष या तरुणाचा झोपेतच असताना डोक्यात रॉड घालून खून करण्यात आला अशी प्राथमिक माहिती या दरोड्या प्रकरणातून प्राप्त झाली आहे. घटना गुरुवार 23 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 2 नंतर घडली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान दरोड्याचे कारण काय असा अचानक पडलेल्या या दरोड्यात चोरट्यांनी 24 वर्षीय तरुणाचा खून केला. 70 वर्षीय वृद्ध दाम्पत्यास रॉडने मारले याचे नेमके कारण काय आहे हे तपासानंतरच स्पष्ट होईल. दरम्यान स्थानिक पोलीस मटका आणि गुटख्याच्या वसुलीत व्यस्त. वालूर येथे पोलीस चौकी नावालाच आहे. सर्व पोलीस कर्मचारी सेलून ये जा करतात. कायदा व सुव्यवस्थेपेक्षा राजरोसपणे चालणारे जुगार अड्डे, मटका व गुटख्याच्या वसुलीत व्यस्त असतात असा संताप दरोड्याच्या ठिकाणी जमलेले लोक व्यक्त करत होते. दरम्यान दरोडेखोरांनी घटनेपूर्वी दुपारीच या घटनास्थळी भेट दिल्याचे पुढे आले आहे. नेमके हे तपासात स्पष्ट होईल. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.